नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर C P F ट्रस्टवर E P F Oचं मोठं वक्तव्य, आता यांना पेन्शन मिळणार नाही, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता C P F ट्रस्टवर E P F Oचं मोठं वक्तव्य काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, C P F ट्रस्टवर E P F Oचं मोठं वक्तव्य, आता यांना पेन्शन मिळणार नाही. पहा E P F O update. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडून एक मोठी बातमी येत आहे. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णवशी संबंधित प्रश्नांची उत्तरे आता अधिकृतपणे मिळू लागली आहे. ई पी एस पंच्याण्णव उच्च पेन्शन संदर्भात गोंधळ आणि प्रश्नाच्या दरम्यान ई पी एफ ओ उघड्यावर आला आहे. पब्लिक सेक्टर युनिट म्हणजे पी एस यूमधील कोणती कोणीतरी सुरेंद्र यांनी जास्त वेतनावरील पेन्शनबाबत प्रश्न उपस्थित केला. उच्च निवृत्ती वेतनाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असल्याचे उत्तर देण्यात आले. त्यामुळे दोन हजार चौदामध्ये सेवेत असलेल्या सभासदांना काही कालावधीसाठी ही सुविधा देण्यात आली होती. बघा पुढे, जे दोन हजार चौदा पूर्वीच संबंधित होते त्याला हवे असते तर त्याचा पर्याय देता आला असता, असे स्पष्ट शब्दात सांगण्यात आले. सतरा पॉईंट पाच लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. सर्व क्षेत्रीय अधिकारी योग्य निर्णय घेत आहेत. बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता C P F C P F trust आणि ई पी एस पंच्याण्णव उच्च पेन्शनमधील योगदान यावर चर्चा. बघा कशा पद्धतीने याच्यावरती चर्चा करण्यात आलेला आहे. अपराजिता जग्गी यांनीही C P F ट्रस्टबाबत ई पी एफ ओची भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले की अनेक सार्वजनिक क्षेत्रातील युनि-, युनिट्सचे स्वतःचे ट्रस्ट आहेत, अर्थात त्यांची स्वतःची तरतूद आहे, नियम केले आहेत. ट्रस्टचे स्वतःचे नियम असल्यास त्यावर आर पी एफ सी द्वारे देखरेख करणे आवश्यक होते. काही संस्थांमध्ये सुरुवातीला जास्त वेतनावर वर्गणी दिली जात होती. काहींनी जास्त वेतनावर पी एफ पी पी एफमध्ये पी एफमध्ये योगदान दिले नाही. अंशदान सुरुवातीला आला नाही. ज्याचे योगदान सातत्याने येत आहे त्यांना लाभ देण्यात यावा असे न्यायालयाच्या आदेशात म्हटले आहे. अशा स्थितीत ज्यांना सतत लाभ मिळालेला नाही त्यांना आम्ही लाभ देऊ शकणार नाही. जो पात्र असेल त्याला पेन्शन दिली जाईल. हजारो लोकांना पेन्शन दिली. बघा, ई पी एस पंच्याण्णव उच्च पेन्शनसाठी पैसे हस्तांतरित करण्यासाठी परवानगी आवश्यक आहे. कशा पद्धतीने परवानगी आवश्यक आहे बघा.
हा निर हा निर्णय दोन हजार चौदा नंतरचा आहे. दोन हजार चौदा पूर्वी ज्यांचा बोलण्याचा क्रम होता, जे पात्र आहेत त्यांना मागणी पत्रे दिली जात होती, दिली जात आहेत. जे योग्य नाहीत त्यांना कारण सांगितले जाईल. कोणाचा फॉर्म स्वीकारला आहे याची माहिती दिली आहे. विशेष म्हणजे पी एफचे पैसे पेन्शन्समध्ये ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला सांगावे लागेल. एकूणच ई पी एस पंच्याण्णव उच्च पेन्शनसाठी पैसे हस्तांतरित करण्यासाठी परवानगी आवश्यक आहे. या ठिकाणी सी पी एफ ट्रस्ट आणि ई पी एस पंच्याण्णव उच्च पेन्शनमधील योगदान यावरती चर्चा व तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सी पी एफ ट्रस्टवर ई पी एफ ओचं मोठं वक्तव्य, आता यांना पेन्शन मिळणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.